नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण फिश कट बाहीची कटिंग अगदी सोप्या पद्धतीमध्ये कटिंग आणि शिलाई कशी करायची ते बघणार आहोत. ट्रेंडिंगमध्ये चालणारी कोणत्याही ब्लाऊजवर ट्राय करू शकता. बाहीची कटिंग या ठिकाणी आपली रेग्युलर करून घेतली, फक्त जो खोल भाग आहे तो कट नाही करायचा. मध्यावरती 1.5 इंचावरती इथे आपण एक खून करून घ्यायची, त्याच्यानंतर वरती 2.5 इंचावर करायची. 2.5 पासून 1.5 कडे आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचं, म्हणजे माशासारखा आकार या ठिकाणी तयार होतो, म्हणजेच तिला फिश कट स्लीव्ज असं म्हणतात. खूप सुंदर आहे, सोपी आहे आणि एकदम छान दिसते. तुम्ही कोणत्याही साडीच्या ब्लाऊजवरती ट्राय करू शकता. आता बघा या ठिकाणी 2.5 इंचावर मी कट मारून घेतलाय, म्हणजे आपल्याला तिथे मध्य येणार आहे. कट मारल्यानंतर जसा तो आकार आपण आखून घेतलाय तसाच तो या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर आता जसं आपण बघा एक लाईन करून घ्यायची, एक बाण करायचा आहे, म्हणजे वरची बाजू बाणाची असेल, ठीक आहे. आता इथे 4 पदरी घडी घ्यायची आणि जो बाहीचा आकार आहे तो अशा पद्धतीने आखून तो या ठिकाणी कट करायचा आहे. म्हणजे आपल्याला कपडा 4 पदरी पाहिजे, म्हणजे 2 2 असे 4 पार्ट आपल्या ठिकाणी कट होतील. कट करून घेऊया. तुमचं जर अस्तर कमी होत असेल तर तुम्ही साईडला एक पार्ट ठेवून त्याचा जोड पण तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आता बघा या ठिकाणी आपला साडीचा कपडा आपण कट करून एकमेकाला जोडून घेतला अशा पद्धतीने. आता अशा पद्धतीने आपण जोडून घेतलाय, पण इथे आपल्याला काय करायचंय, पायपिंग करायची साडीच्या कपड्याची. ब्लाऊज आपला तो आहे, साडीचा कलर आपला असा आहे, तर मग आपण साडीच्या कपड्याचा या ठिकाणी गोट देणार आहोत. 1.5 इंचाची इथे मी पट्टी कट केलेली आहे तिरक्यामध्ये. पायपिंग जेव्हा करशाल तेव्हा तिरक्यामध्ये पट्टी कट करत चला. साईडला इथे तुम्ही डबलची पण लावू शकता, एक डबलची दाखवते आणि एक सिंगलची दाखवते, जी तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही या ठिकाणी लावू शकता. डबल आपण अशा पद्धतीने पट्टी घेऊन ती लावू शकतो. जेव्हा तुम्ही पायपिंगची पट्टी लावशाल तेव्हा जी पट्टी असेल जोडण्याची ती ओढायची नाही, एकदम सैलमध्ये लावायची, म्हणजे जी पायपिंग असते ती खूप छान येते. एक बाजू बघूया. लावताना खूप जास्त अंतर नाही घ्यायचं, साधारणतः 2-2 इंचाच्या अंतरावरती आपली शिलाई चालेल, फक्त एवढं घेत चालायचं. म्हणजे जो आकार असतो, कधी पण आपला जो आकार असतो तो चुकत नाही आणि छान येतो. जर तुमची शिलाई फास्ट गेली तर शिलाई तिरकी होण्याची भीती असते, त्यामुळे थोडं थोडं थांबत करून अशा पद्धतीने तुम्ही शिलाई करायची आहे. तर बघा आता जो खालचा कपडा आहे तो आपण पट्टीसोबत पकडला. इथे पाहिजे तेवढी बारीक पण करू शकता, जाड पण करू शकता पायपिंग, पण शक्यतो थोडासा मोठी पायपिंग असेल ना किंवा याला गोट पण म्हणू शकतो, तर छान दिसते. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाह्यांना या पद्धतीने पायपिंग करायची आहे.
खूप छान दिसणारी ही ट्रेंडिंगमध्ये चालणारी फिश कट स्लीव्ज तुम्ही ट्राय करू शकता. अगदी कोणत्याही साडीच्या ब्लाऊजवरती नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. सिंगल पट्टी आता बघा एका बाजूने शिलाई केली, ती जोडून घेतली, त्यानंतर खालचा कपडा त्याच्यासोबत पकडला आणि या ठिकाणी आपण शिलाई करायची आहे. बघू शकता तुम्ही शिलाई करत असताना जास्त अंतरावरती तुम्हाला शिलाई करायची नाही, कमी कमी अंतरावरती तुम्हाला शिलाई घ्यायची आहे आणि खालचा जो कपडा आहे त्या पट्टीसोबत तुम्हाला पकडायचा आहे. थोडासा जाडसर येईल या पद्धतीने, जाडसर येईल अशा पद्धतीने हा कपडा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. म्हणजे जो गोट आहे ना तो खूप छान दिसतो, जाडसर दिसतो आणि दिसायलाही मस्त दिसतो. तुम्ही नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे पायपिंग बनवण्याची. तर बघा आता शेवटपर्यंत आपण हीच पायपिंग एकसारखी येईल अशा पद्धतीने जोडायची आहे. बघू शकता किती सुंदर अशी ही पायपिंग या ठिकाणी आलेली आहे. आता आपण जो कट मारलेला आहे तो कट बरोबर एकमेकावरती ठेवायचा आहे आणि इथे शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने शिलाई केल्यानंतर आपल्याला ते मध्य आहे ना, हा या मध्यापासून आपल्याला एक आकार खोल द्यायचा राहिलेला आहे, तो आपण आकार या ठिकाणी देणार आहोत. आता तुम्ही इथे शिलाई पण करू शकता किंवा अशी मोकळी मध्यावरती ती बाजू आहे ती पण तशी ठेवू शकता. तर इथं मध्य करूया. आता एक बाजू आपली फुगीर आहे मागील आणि आता दुसरी बाजू आपल्याला खोल करायची आहे. तर 0.75 इंचाचं अंतर आपण देतो, तसंच 0.75 इंचाचं अंतर देऊन एक लाईन या ठिकाणी देऊन घ्यायची आणि तो भाग या ठिकाणी कट करायचा आहे. तर आपली ही जी बाही आहे ती तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत होणारी, दिसायला ही छान मस्त अशी दोन्ही बाह्या आपण बनवलेल्या आहे. जोडलेल्या पण तुम्हाला दाखवते कशा जोडल्या. जी बाजू आपली पायपिंगची आहे ती पुढील बाजू आपण घेतलेली आहे, पुढच्या बाजूची. अशा पद्धतीने ही बाही आपण या ठिकाणी जोडलेली आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. छान दिसते, सेंटर पण तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आलेला आहे. अशा पद्धतीने आपली ही फिश कट बाही तयार झालेली आहे.